नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Ladakh च्या अपक्ष खासदाराचा काँग्रेसला पाठिंबा. इंडिया आघाडीचे लोकसभेतील संख्याबळ झाले 237. बीपी खालावला, तब्येत ढासळली, डॉक्टरांचा उपचाराचा सल्ला, मात्र मनोज जरांगेंचा उपचार घेण्यास स्पष्ट नकार. 400 पारच्या आकड्यामुळे गडबड झाली. maharashtra तील अपयशाबद्दल एकनाथ शिंदेंचं मोठं वक्तव्य. नाशिकचे उमेदवार मागे घ्या, काँग्रेसकडून udhav thackeray ंना निरोप. विधान परिषद निवडणुकीवरून मविआत खडाजंगी. लोकसभेसाठी सर्वात जास्त मेहनत ही उद्धव ठाकरेंनी घेतली, चंद्रकांत पाटलांकडून ठाकरेंचं कौतुक. बारामतीत काका पुतण्याची लढत, विधानसभेसाठी अजित पवारांविरोधात शरद पवार घेणार मोठा निर्णय. लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी chandrababu naidu यांच्या मेहुणीच्या नावाची चर्चा. लखपती दीदींसारख्या मोहिमांचा आमच्या रोडमॅपमध्ये समावेश केला जाईल, shivraj singh chouhan आंचं मोठं विधान. ठाण्यात मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी पाणीच पाणी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.